नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री निर्मिती सावंत यांचं नाव अत्यंत आदराने घेतलं जातं. चित्रपट, मालिका आणि नाटक अशा विविध माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या निर्मिती सावंत यांनी प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन केलं. त्यामुळे सोशल मीडियावर त्यांची कायमच चर्चा रंगत असते. कुमारी गंगूबाई नॉन मॅट्रिक, हप्ता बंद, कॉन्स्टेबल कामना कामतेकर या त्यांच्या मालिका विशेष गाजल्या. त्यामुळे सोशल मीडियावर त्या कायमच चर्चेत येत असतात. निर्मिती सावंत लवकरच किचन कलाकार या शोमध्ये हजेरी लावणार आहेत. त्यामुळे त्यांची चर्चा सध्या होताना दिसत आहे. मात्र त्यांच्यासोबत त्यांच्या सुनबाईची देखील चर्चा रंगली आहे. फू बाई फू, जाऊ जाडूबाई जोरात या मालिकांमध्ये झळकलेल्या निर्मिती सावंत यांची सून देखील एक उत्तम कलाकार आहे. निर्मिती सावंत यांच्या लेकाने अभिनय सावंतने पूर्वा पंडित हिच्याशी लग्न केले आहे. अभिनय आपल्या आईप्रमाणे एक उत्तम अभिनेता आहे, तर पूर्वा एक डूडल आर्टिस्ट आहे. पूर्वा सोशल मीडियावर सक्रिय असून तिच्या प्रोफेशनल लाईफसोबत पर्सनल लाईफही काही घडामोडी चाहत्यांसोबत शेअर करत असते. पूर्वाची स्वतःची एक कंपनी आहे, त्यामुळे ती स्वतः तिच्या हाताने डूडल्स तयार करत असते. पूर्वाने सासूबाई निर्मिती सावंत यांच्यासोबत अनेक फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर मंडळी, तुम्हाला ही सासू सुनेची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.